हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे.
शिवसेना ही आम्ही आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे, तो तो एक गट आहे.
श्रीखंडाचा डबा खाल्ला म्हणजे आम्ही श्रीखंडाला भुलणारी लोक नाही, आम्ही निष्ठावंत आहोत आणि आम्ही निष्ठावंत राहणार.
शिवसेना विरुद्ध शिवसेना नाही, शिवसेना विरुद्ध उबाठा.
तो शिवसेना विरुद्ध शिवसेना, शिवसैनिक विरुद्ध हे गद्दार लोक आहेत, लक्षात घ्या.
अहो, राहुल शेवाळे यांना कोण ओळखत होता? आम्ही जेव्हा फिरलो ना, आम्ही उन्हातान्हात फिरलो, त्यांची ओळख आम्ही जनसामान्य लोकांपर्यंत करून दिलेली आहे. त्यांना पण कोण ओळखत नव्हतं.
सहानुभूतीने पोट भरत नाही ताई, कामं पाहिजे लोकांना.
दक्षिण मध्य मुंबई हा मतदारसंघ सध्या खूप चर्चेत आहे. याचं कारण म्हणजे या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई होणार आहे. शिंदे गटाकडून राहुल शेवाळे तर ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांच्यामध्ये जी लढत आहे ती मुंबईमध्ये होणार आहे. मी सध्या त्याच मतदारसंघात उपस्थित आहे आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते म्हणजेच राहुल शेवाळे यांचे कार्यकर्ते आपल्यासोबत सध्या उपस्थित आहेत आणि नक्की या मतदारसंघामध्ये हवा कोणाची हे आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनंच. हवा कोणाची आहे सध्या तुमच्या मतदारसंघात?
ह्या मतदारसंघात एकच हवा चालते आणि ती म्हणजे राहुल शेवाळे साहेबांची.
जसं मी म्हणाले की शिवसेना विरुद्ध शिवसेना लढाई जी आहे ती दक्षिण मध्य मुंबईमध्ये होतीये.
शिवसेना विरुद्ध शिवसेना नाही, शिवसेना विरुद्ध उबाठा. शिवसेना एकच आहे हा. आणि आता जी हवा ही संपूर्ण आमचे जे लाडके सगळ्यांचे कार्यसम्राट खासदार आहेत राहुल शेवाळे साहेब, त्यांचीच हवा आहे ते.
तो शिवसेना विरुद्ध शिवसेना, शिवसैनिक विरुद्ध हे गद्दार लोक आहेत, लक्षात घ्या. त्यांना अधिकारच नाहीये हे बोलायचं की शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि शिवसेना नकली. आणि ह्यांना लाज वाटली पाहिजे. आज आहे ना, तुम्ही लहान पोरांना जर विचारलं ना, जाऊन तुम्ही जर पाकिस्तानचे सैनिकांना पण विचारलं ना शिवसेना कोणाची, तर ते पण हसून बोलते शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे गद्दारांना काय तुम्ही विचारता की शिवसेना कोणाची, शिवसेना म्हणजे काही लढत नाही. तुम्हाला मी सांगतो, परत तुम्हाला मी सांगतो, काही आमची लढत नाही आहे. आम्ही इथे डोळे बंद करून तुम्ही दोन तारखेला फक्त परत बाईट घ्यायला या. विजय मिरवणूक आम्ही ह्या शाखेच्या माध्यमातून दादरपर्यंत आम्ही उद्धव साहेबांकडे, आमच्या नेत्यांकडे जाणार आहोत. तर आमची लढत मी तुम्हाला सांगतो कोणासोबत नाही. वन वन मॅन आर्मी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आमचा चेहरा, आमचा उमेदवार जरी हे असे जे नाटके करतात बाहेरचे, आता मला सांगा ना, मोदीचा चेहरा लावून फिरतात ना, आणि हे मोदीच्या नावाने मतं मागत होते ना, ह्यांची लायकी ह्यांना कळणार की आम्ही उद्धव साहेबांच्या नावाने मतं मागणार आणि आम्ही उद्धव साहेबांचा चेहरा बनवून लोकांमध्ये जाणार आहे. हर हर मोदीचा नारा आम्ही दिला होता दोन हजार चौदापासून दोन हजार एकोणीसपर्यंत. आता हे शिवसैनिक हर हर उद्धव साहेबांचा नारा घेऊन घरोघरी जाणार आहे. हे नकली तेच आहे, ते त्यांना अधिकार नाही. मी तुम्हाला सांगतो बोलायचा काय अधिकार नाही.
की जेव्हा तुम्हाला कळालं की राहुल शेवाळे यांच्या विरोध विरोधामध्ये अनिल देसाई जेव्हा मैदानात उतरले तेव्हा तुम्हाला तुमची पहिली काय प्रतिक्रिया होती?
तुम्हाला एकाच वाक्यात उत्तर देतो. आमचे राहुल शेवाळे जे खासदार आहेत ते स्थानिक आहेत. स्थानिक असल्यामुळे इथली जनता त्यांची फॅमिली मेंबर आहेत, कुटुंब आहेत. आणि कोरोना काळात जे राहुल शेवाळेंनी जी मदत केली लोकांना घराघरांत पोचून, ती अप्रतिम आहे. त्या टायमाला लोकांना अन्नदानाचा तुटव तुटव तुटवडा होता. आता हे कलियुग आहे. ह्या कलियुगमध्ये एकच गोष्ट चालते, लेने को हरिनाम और देने को अन्नदान. त्यावेळी राहुल शेवाळेंनी ज्या अन्नाचा जो पुरवठा लोकांना केला, धावून पळून त्यांना अर्ध्या रात्री असू दे, हॉस्पिटल असू दे, स्मशानाचं काम असू दे, अनेक दवा गोळ्या असू दे किंवा एखादा पेशंट घरी असेल तर त्याला उचलून नेण्याचं काम असेल तर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि राहुल शेवाळे आमच्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळे इथली जनता त्यांच्याशी एक घरचं रिलेशन आहे. त्यामुळे आम्हाला मतदान आम्ही हवेमध्ये जाणार नाही, आम्ही ग्राउंड लेवलला कामं करणार आहे. पण राहुल शेवाळेचा जो चेहरा आहे आणि स्थानिक कुटुंब प्रमुख म्हणून ह्या आपल्या खासदारकी म्हणून ते इथे आपल्या या लोकसभामध्ये आहेत, त्यामुळे जनता त्यांनाच मतदान करणार.
अहो, राहुल शेवाळे यांना कोण ओळखत होता? आम्ही जेव्हा फिरलो ना, आम्ही उन्हातानात फिरलो, त्यांची ओळख आम्ही जनसामान्य लोकांपर्यंत करून दिलेली आहे. त्यांना पण कोण ओळखत नव्हतं. आता आम्ही आहे ना, पूर्ण जे आहे ना हे आम्ही चार चार तास वाट बघायचो राहुल शेवाळे साहेबांची. सा आणि जेव्हा त्यांचा दहाचा टायमिंग असायचा तेव्हा आम्हाला एक दीड वाजता यायचे ते. हां, आम्ही
त्यांना पण आम्हीच आयात केलंय, त्यांना पण आम्हीच आयात केलंय. त्यांना कोणी ते ओळखत नव्हतं. ते राहत होते कुठे? अणुशक्तीला. नगरसेवक निवडून दिलं शिवसेन शिवसेनेने, बी जे पीचा वॉर्ड होता, त्याच्यामध्ये आम अपक्ष राहून आम्ही निवडून दिलं आणि आता आम्ही त्यांना आयात केलंय. पण ते दहा वर्ष इथे नव्हते, दहा वर्षानंतर परत फेरी मारायला आलेत. दहा वर्ष गायब झाले होते दुबईला.
दहा वर्ष ते इथे खासदार आहेत, दोन वेळा ते निवडून आले,
निवडून आले. दहा वर्ष निवडून आम्ही दिलंय.
शिवसेना निवडून दिलं आम्ही, शिवसेना म्हणून निवडून दिलं आम्ही त्यांना.
आम्ही आमचे आमचे पाय उन्हातानात आम्ही करपवलेत आणि आम्ही निवडून दिले त्यांना.
ते स्वतःच्या जीवावर नाही आले.
आणि दहा वर्षातून आता त्यांचं तोंड दिसायला लागलंय.
आता त्यांना आयात केलं, ते लंडनला होते,
लंडनला होते, दिल्लीला होते, आणि आता जेव्हा त्यांचं कामाची वेळ होती, काय कामं केलेत त्यांनी काय सांगावे.
आता आले.
आणि आता एस आर एचा जो विषय आहे, आता ती लोक लॉलीपॉप दाखवतात की बाबा एस आर ए करून देणार. आता मग एवढे दिवस मग दहा वर्ष काय झोपले होते का?
असं म्हणतात की आमच्यासोबत सहानुभूती आहे, तर इकडची सहानुभूती अनिल देसाईंना मिळेल असं वाटतं?
सहानुभूतीने पोट भरत नाही ताई, कामं पाहिजे लोकांना. गल्लोगल्ली कामं केलेली आहेत, गटराची कामं म्हणा, कोणाचं शौचालयाची कामं म्हणा, कोणाचं ॲडमिशन म्हणा, कोणाचं हॉस्पिटल म्हणा, त्यांनी स सर्व होतं. नुसती सहानुभूतीने होत नाही आहे आजकाल. सो आता हे सिद्धार्थ कॉलनीमध्ये आणि चेंबूर कॅम्पामध्ये सिलेंडर स्फोट झाले होते, तिथे शेवाळे साहेब स्वतः भेट जाऊन त्यांना जी त्यांची घरं जी उद्ध्वस्त झाली होती सर्व घरं बांधून दिली शेवाळे साहेबांनी. पाहिलं तुम्ही जाऊन बघू शकता तुम्ही चेंबूर कॅम्पात आणि चेंबूर सिद्धार्थ कॉलनीमध्ये हे आशिष शेवाळे साहेब स्वतः जाऊन त्या पातळीवर जाऊन कामं करतायत. आनंद देसाई कधी कुठलं कोणाचं एखादं घर तरी बांधलं, घरं तोडण्याची कामं केलेली आहेत, घरं बांधण्याची कामं नाही केलेली आहेत.
नक्कीच. आता या सगळ्यांनी असं सांगितलं की स्थानिक खासदार असल्यामुळे दहा वर्ष त्यांनी या ठिकाणी सत्ता सत्ते म्हणजे म्हणजे खासदार म्हणून ते आहेत. कोणती कामं केली आहेत, काय सांगाल तुम्ही?
कामं भरपूर केलेली आहे. एक काम कशाला आपण बघूया.
एक दोन तरी सांगा.
जे बुधविहार, एक बुधविहार आहे इकडे बाजूलाच आहे आपले इंदिरानगरमध्ये, त्याचं काम ते प्रकाश फातर्पेकरकडे ते स्थानिक लोक पाच सहा वर्षापासून तो जात त्याला रिक्वेस्ट करत होते की साहेब आमच्या बुद्धविहारची परिस्थिती लय झालेली आहे, तुम्ही आम्हाला मदत करा. त्यांनी नाही केला. सहा वर्ष साहेबांकडे पहिल्यांदा गेला आणि एक मला वाटतं एक दहा दिवसात साहेबांनी ते काम करून दिलेलं आहे.
त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की राहुल शेवाळे यांनी कोविड कोविडमध्ये खूप काम केलंय, गोवंडीमध्ये ते फिरलेत.
काय नाही केलं, काय दिलं सांगा ना, काय दिलं सांगा, काही नाही दिलं.
ओ, तुम्ही आहे ना
आमच्या नगरसेवकांनी, आमदारांनी ह्यांनी फिरून पण बघितलं नाही, फिरून पण बघितलं.
आमच्याकडे ना आमच्या वॉर्डामध्ये जा आणि आहे ना जनसामान्य लोकांमध्ये फिरा. आणि इकडे कोण कोण काम करत होतं? जे शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते आहेत ना, आम्ही घाबरत नव्हतो कोणाला की कोविड वगैरे, आम्ही कोणालाच घाबरत नव्हतो.
आता आता ते दूध वाटतंय.
कारण आमचं आहे ना, आमचे जे पक्षप्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे, माझी कुटुंब माझी जबाबदारी, याच याच्याने आम्ही सगळेजणांना काम करत होतो.
आता पाच दहा वर्षांनी चिक्कल होते, आता चिक्कल दूध केला नाही.
आम्हाला आमच्या जीवाची पर्वाही न करता आम्ही काम केलेलं आहे. आणि आज आमचं काम करता करता आमच्यातला जो आमचा उपशाखा प्रमुख आहे त्यांना संदीप भाऊ सप्रे, त्यांना करोना झाला आणि हो त्यांना बघायला पण नाही गेले की आमची कोणाची चौकशी कशाला, आमचं कशाला.
कोरोना गेला, त्याला बघायला पण नाही गेला.
सर्वात जास्त माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत, माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत. सर्वात जास्त पहिल्यांदा जे पॉझिटिव्ह पेशंट होते ते माझे मिस्टर होते. मी इकडे इतक्या वर्ष कार्यरत आहे शिवसेनेत की मला एक फोन करून पण त्यांनी कधी विचारलं नाही की ताई तुमच्या मिस्टरांचं काय. दुनियाभरचे फोन आले, बाकीच्या पक्षांचे पण फोन आले, पण त्यांच्या त्यांच्याकडे एवढे बिझी होते ते की आम्हाला सर्वसाधारण कार्यकर्त्यांना ते विचारू शकत नाहीत.
ज्या पद्धतीने ठाकरे असं म्हणतात की गद्दारी केली, पाठीत खट्टी खंजीर खुपसला, हे सगळे मुद्दे ते प्रचारादरम्यान उपस्थित करतील, तर वाटत नाही की याचा फटका बसेल, शिवसैनिकांच्या मनावरती परिणाम होईल?
नक्कीच नाही, कारण का जेव्हा गद्दारी हा शब्द येतो तर ते त्यांचे जे पदाधिकारी नेमलेले आहेत, आता आमच्यासारखे जुने शिवसैनिकांनी त्या काळापासून केसेस घेतलेले अंगावर आहेत आणि जेव्हा जेव्हा उपरे त्यांनी घेऊन आलेले आहेत ते पदाधिकारी केलेले आहेत, तर त्यांच्यावर आणि जे जुने जे शिवसैनिक आहेत त्यांच्यावर दुर्लक्ष केले गेलेलं आहे. त्यामुळे काय त्यां त्यांचे जे आतमधल्या ज्या गोष्टी आहेत त्या आता आपण न्यूजवर देऊ शकत नाही, अशा काही गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये म्हणजे आपण बोलता बोलता कसं बोलणार की एक मुळात जो कट्टर शिवसैनिक आहे तो शेवाळे साहेबांच्या पाठीमागे एकदम खंबीरपणे उभा आहे.
म्हणजे ह्या गद्दारीचा म्हणजे ह्या प्रचाराचा काही इफेक्ट नाही होत.
काही इफेक्ट नाही होणार, काही इफेक्ट नाही होणार.
गद्दारी नाही, आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब बोलतात, एक गदर आहे, एक उठाव आहे, स्वाभिमानाचा उफा उठाव आहे. अभिमान आपल्या मनामध्ये असतो तो बाळगण्यासाठी उठाव आहे. देशसेवेसाठी पंतप्रधानांना दिलेला पाठिंबा आहे.
आम्हाला लोक विचारतात तुम्ही यांना काय करायचं ते सांगा, यांना जाळायचं की यांना पेटवायचं? हा, जे खोके घेतले त्यांना आम्ही काय करायचं? लोकांनी आता किती वर्ष, एवढी दहा वर्ष झाली,
पन्नास खोके, पन्नास खोके.
दहा वर्ष झाली, दहा वर्षामध्ये एक पण काम करत नव्हते. आम्ही लोकांना सांगत होतो दिल्लीचे खासदार ते गल्लीत काय येणार, गल्लीत येत नाहीत, त्यांचं काम दिल्लीत असतं. म्हणून आम्ही लोकांना समजून सांगत होतो. पण आता तेव्हा आता आम्हाला लोकांना सांगायचं काय वाटतं, या लोकांना समजलं. अहो वहिनी तुम्ही आता तेव्हा आम्हाला काय सांगत होतात, म्हटलं आता बघा, तेव्हा ते गल्लीत पण बघितलं नाही तुमच्याकडे, आणि आता श्रीखंडाचे डबे आम्हाला वाटतात. हे श्रीखंडाच्या डब्याला आम्ही भुलणारे नाही. श्रीखंडाचा डबा खाल्ला म्हणजे आम्ही श्रीखंडाला भुलणारी लोकं नाही, आम्ही निष्ठावंत आहोत आणि आम्ही निष्ठावंत राहणार. निष्ठावंत सैनिक आम्ही शिवसैनिक, मा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक आहोत. तेव्हा या भूलथापाला आणि त्या श्रीखंडाच्या डब्याला भुलणारे नाहीत आम्ही, समजलं ना? ज्या निष्ठावंत असतात ते भूलथापांना कधी बळी पडत नाहीत, ते ठाम राहतात, जातात ते नेते. आणि पण जे कायमचे शिवसेनेच्या पाठीमागे राहतात ते शिवसैनिक असतात, ते कुठं कधी पळत नाहीत. त्यांना मिळालं, त्यांना नाही मिळालं तरी ते बरोबर निष्ठावंत असतात.
गेले ते पावले, आले ते मावळे.
दहा वर्ष झाली.
पन्नास खोके, पन्नास खोके.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.